व्यासपीठ, आदरणीय गुरुजन वर्ग, प्रमुख पाहुणे आणि येथे उपस्थित माझ्या बालमित्र मैत्रिणी. पंधरा ऑगस्ट आपल्या भारत देशाचा स्वातंत्र्य दिन. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपल्या भारत देशाला स्वातंत्र्य मिळाले. त्या अगोदर सुमारे दीडशे वर्षांपूर्वी इंग्रज आपल्या देशात आले आणि एखाद्या धान्याला जशी कीड लागते तशी व्यापार करण्याच्या उद्देशाने इंग्रजांनी आपल्या देशात पाय ठेवून कपटीपणाने संपूर्ण देश ताब्यात घेतला. त्यानंतर दीडशे वर्ष आपण इंग्रजांच्या गुलामगिरीत भरडत राहिलो. भयानक अत्याचार, असह्य वेदना सहन केल्या आणि म्हणूनच हा स्वातंत्र्य दिन आपल्यासाठी खूप अनमोल आहे, हे आपण कधीच विसरून चालणार नाही. पारतंत्र्यात किती दिवस जगायचे आणि आपल्याच देशात परक्यांचे गुलाम म्हणून किती अत्याचार सहन करायचे, स्वतःच्याच देशात परके म्हणून किती दिवस जगायचे, सोन्याचा धूर निघत असलेल्या देशाला असे उघड्या डोळ्यांनी लुटताना किती दिवस बघायचे, असा प्रश्न भारत मातेच्या लेकरांना पडला नसता तर नवलच. इंग्रज नराधमांच्या जुलमी राजवटीविरुद्ध लढण्यासाठी भारत भूमीचे अंकुर उगवले. इंग्रजांच्या अत्याचाराविरुद्ध लढण्याचा त्यांनी निर्णय घेतला. नेताजी सुभाषचंद्र बोस, सावरकर, भगतसिंग, चंद्रशेखर आझाद, चाफेकर बंधू यांसारख्या असंख्य क्रांतिकारकांनी यांसारख्या असंख्य क्रांतिकारकांनी इंग्रजांशी दोन हात करण्याचे ठरवले. शेवटी इंग्रजांशी लढाई सुरू झाली. या लढाईत अनेक स्त्री आणि पुरुषांनी भाग घेतला. हजारो स्वातंत्र्यवीर, स्वातंत्र्य सैनिक हसत हसत जोखडेतून फासावर गेले. ज्या हजारो राष्ट्रभक्तांमुळे आपल्याला स्वातंत्र्य मिळाले त्या सर्वांना नमन करून मी थांबते.